बागोजी किरांना आदरांजली वाहते. एक उत्तम व्यक्तिमत्व होतं आणि कोकणातील लोकांना इथे राहण्यासाठी जसं संत गाडगे महाराजांनी धर्मशाळा बांधल्या, त्याच पद्धतीने त्यांनी इथे इमारती, घरं बांधली आणि अशा पद्धतीने लोकांना उत्स्फूर्त करण्यासाठी, त्यांची प्रगती करण्यासाठी ते इथे आले आणि ते अनासक्त पद्धतीने जगले. संत गाडगे महाराज जेव्हा इथे बागोजी कीर मार्ग आहे माहीमच्या इथे, त्या तिथे तेव्हा संत गाडगे महाराज यायचे. तिथे ते एक मैदान आहे, त्या मैदानाला अण्णा देसाईंचं नाव आहे, ते स्वातंत्र्य लढ्यात होते. ही सगळी मंडळी त्यावेळी एकत्र यायची आणि तिथे बागोजी किरांच्या घराच्या समोर गाडगे महाराज खराटा घेऊन झाडू सुरुवात करायचे आणि मग दुपारच्या संध्याकाळच्या वेळेला देवकी देवकी नंदन गोपाल आहे त्यांचं कीर्तन व्हायचं आणि कीर्तनातून लोकजागृती करण्याचा एक प्रयत्न त्यांचा सातत्याने असायचा. तर बागोजी किरांसारखं व्यक्तिमत्व जे खरोखरच बिल्डिंग कन्स्ट्रक्शनमध्ये होते, पण अनासक्त पद्धतीने न्यायाने सत्याचं आचरण करून त्यांनी हे जो व्यवसाय आहे तो सुरू केला. त्यांनी खूप मोठं योगदान आहे त्यांचं आणि त्यांनी मोठ्या प्रमाणावरती दान केलेल्या गोष्टी आहेत. तर जसं संत तुकाराम महाराज म्हणाले की उत्तम व्यवहारे करून या धन वेचून या उदास होऊन या वेच करी, त्या पद्धतीने त्यांनी हे धन मिळवलेलं आहे. तर आपण जेव्हा धन घेतो तेव्हा ते लोकांचं आपण देणं लागतो, समाजाचं देणं लागतं, हे आज समाज विसरलेला आहे. आणि हे कुठेतरी बागोजी किरांच्या माध्यमातून हे लोकांना पुन्हा जागं होणं गरजेचं आहे. हे प्रत्येक ठिकाणी आपण पाहतो तर स्वार्थ बळावताना दिसतो. तर अशा पद्धतीने आज तुम्ही पाहाल तर मुंबईच्या बाबतीत मी म्हणेन की गिरण्या जशा संपल्या, कामगार देशोधडीला लागला, त्याच पद्धतीने आता मराठी शाळा ज्या आहेत त्या बंद होताना दिसत आहेत. आणि हे भूखंड कोणाच्या स्वाधीन केले जाणार आहेत ह्या आपण जागं व्हायला पाहिजे. तर आत्ताही माहीमची शाळा ठणठणीत शाळांना धोकादायकची C1ची सर्टिफिकेट दिली जातात सर्रास पद्धतीने. आणि आपण जेव्हा आंदोलन करतो तेव्हा कुठेतरी माघार थोडीशी घेतली जाते, पण कुठलं तरी पाठबळ असल्याशिवाय महापालिका अशा शालेय विभाग अशा पद्धतीचं करू शकत नाही. त्या शाळा वाचवणं हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. शाळा म्हणजेच भविष्य आहे आणि देश जर आपण पाहिलं तर भविष्य नसेल तर कुठल्या देशाकडे आपण अपेक्षा करायला पाहिजे. आणि भाषा एक संस्कृती आहे जी त्या राज्या राज्यांची असते. ती जर भाषा टिकली नाही, त्या शाळा टिकल्या नाहीत तर ती भाषा संपेल आणि भाषा संपली तर ते राज्यसुद्धा संपुष्टात येईल. अशा परिस्थितीमध्ये जनतेने मराठी माणूस म्हणून बागोजी कीर या सगळ्या आपण त्यांच्या कर्तृत्वाचं नातं धरून आपण आपल्या हा सहभाग त्याच्यामध्ये असायला पाहिजे. आणि आता आपण आंदोलनाच्या भूमिकेत आहोत. अनेक शाळा वाचवल्या आहेत, पण ही ह्या ज्या शाळा आहेत त्या मुलं देशोधडीला लावली चालली आहेत, तर आपण सगळ्यांनी सहभागी व्हायला पाहिजे. अशा गोष्टी जर होत असतील तर तिथे आपण सक्रिय व्हायला पाहिजे. तर खऱ्या अर्थाने आपण वाघोजी कीरसारख्या व्यक्तींना खऱ्या अर्थाने आदरांजली वाहतो असं मला वाटेल. आणि एवढं बोलून धन्यवाद देते. खूप खूप आभार. खूप.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी Prabhat Samachar YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.